संगमनेर तालुक्यामधील खांडगाव येथे सर्वे नंबर 83/1, 83/2 या जमिनीवर पडीक असतानाही पीक पाहणी लावल्याचा, खोटी कागदपत्र करून तलाठ्याला हाताशी धरून केल्याचा प्रकार समोर आला होता. या प्रकरणी आमच्या प्रतिनिधींनी तलाठी योगिता शिंदे यांच्याशी संपर्क साधला असता शासनाच्या 31 जुलै 2021च्या परिपत्रकानुसार शेतकरी हा स्वतः त्याच्या मोबाईलमधून सर्व माहिती EPK ॲपद्वारे ऑनलाईन भरत असतो आणि ती माहिती त्यांच्या 48 तासांनंतर सातबाराला जोडली जाते. यामध्ये तलाठी किंवा कोणत्याही वरिष्ठ अधिकाऱ्यांची भूमिका नसते. ई पीक पाहणी फक्त शेतकऱ्यालाच माहिती असते की ती योग्य आहे की बरोबर, अशी प्रतिक्रिया महिला तलाठी योगिता शिंदे यांनी या प्रकरणी दिली आहे.
मॅडम, खांडगाव प्रकरणामध्ये बालोडे कुटुंबियांनी जे तलाठी यांनी तुमची अशी पाहणी करून घेतली असा विषय मांडला होता, तुमचं काय म्हणणं आहे?
त्यांनी जी माहिती दिलेली आहे ती माहिती योग्य नाही आहे, कारण आज रोजी शासन निर्णयाप्रमाणे प्रत्येक शेतकरी हा स्वतःच्या मोबाईलवरून पीक पाहणी करत असतो. याच्यामध्ये तलाठी किंवा वरिष्ठ अधिकारी कुणीही पीक पाहणी संदर्भात माहिती भरत नाहीये. त्याच्यामुळं त्यांनी दिलेली माहिती ही चुकीची आहे.
म्हणजे याची जबाबदारी कोणाची असते?
ही जबाबदारी शासनाने जे परिपत्रक काढलंय जुलै 30 2021 त्या परिपत्रकामध्ये त्यांनी शेतकऱ्यांनी ही पीक पाहणी स्वतः आपल्या शेतातल्या पिकांची नोंद करायची असते. तर ही पीक पाहणी या ॲपद्वारे ती नोंद करायची असते. ई पीक पाहणी ॲपद्वारे शेतकरी हा स्वतःच्या पिकांची नोंद करत असतो. तलाठी ही किंवा वरिष्ठ अधिकारी यांचा त्यामध्ये काही रोल नसतो. जी पीक पाहणी शेतकऱ्याने अपडेट केली तर त्यानंतर 48 तासानंतर ती पीक पाहणी डायरेक्ट सातबाराला अपडेट होत असते. त्याच्यामुळे याच्यामध्ये मध्ये मध्ये कोणताही रोल तलाठ्याचा किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांचा नाही.
समजा ही पीक पाहणी जर चुकीची जर असेल तर यात काय दोष असतो, कोणाचा दोष असतो, काय?
सदर पीक पाहणी शेतकऱ्यांनीच भरलेली असते. त्याच्यामुळे त्यांनी केलेली पीक पाहणी ही सर्वस्वी चूक की बरोबर हे त्यांनीच भरलेले असल्यामुळे त्यालाच माहिती असते की त्यांनी योग्य भरली किंवा नाही.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी महेश खुळे, संगमनेर.